न खाणारे देखील अगदी आवडून जास्तीच्या 2 पोळ्या खातील एवढी अगदी चविष्ट karlyachi rassa bhaji कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली परफेक्ट karlyachi bhaji ही तयार आहे. तर भाजी बनवण्यासाठी इथे पाव किलो मी कारले घेतली. आता काय करायचं, कारलींना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर लगेचच आता आपण याला कट करून घेणार आहोत. कट करताना फक्त अगदी व्यवस्थित कट करा, त्यामुळे काय होणार आहे, आपली जी भाजी असते ती अगदी छान तयार होते, ती कडवट लागत नाही. तर सर्वात पहिले काय करायचं, आजूबाजूचे आपण देठं काढून घेतले. देठं काढून झाल्यानंतर जे काही बियांचा भाग असतो तो आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला मधला भाग हा राहू द्यायचा नाही. म्हणून काय करायचं, सर्वात आधी आपण कट करून घेतले देठ. देठ कट करून झाल्यानंतर अगदी थोडंसं होल तयार करून घ्यायचं आणि लगेचच आपला जो
लहान स्पून असतो त्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याच्यातला संपूर्ण जो बियांचा भाग असतो तो अगदी व्यवस्थित काढून घ्यायचा. अगदी सहज तो काढला जातो, अजिबात वेळ वगैरे लागत नाही आणि अगदी पटकन तो काढला जातो. जर आपल्याकडे अगदी लहान सुरी असेल त्याच्या सहाय्याने देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर मी पूर्णपणे जो बींचा भाग होता तो काढून घेतलाय आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आता आपल्याला अगदी छान गोल असे याचे काप तयार करून घ्यायचे. अगदी जास्ती जाड किंवा अगदी जास्ती बारीकही नाही, अशा पद्धतीचे काप तयार करून घ्यायचे. बारीक काप केले तर ते अगदी लवकर जास्ती शिजून होतात आणि जास्त मोठे काप केले तर त्याचे काय होतं, ते अर्धवट शिजतात आणि त्यामुळे आपली भाजी चविष्ट लागत नाही. म्हणून अगदी व्यवस्थित त्या आपले काप तयार करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने उरलेले कारल्यांचे देखील आपण काप हे तयार करून घेणार आहोत. तर आता मी काय करत आहे, अशाच पद्धतीने संपूर्ण कारल्यांचे काप हे तयार करून घेते. तर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असे आपले कारले हे कट करून झाले. कट केलेले कारले लगेच एक पसरट भांडं घ्या आणि त्या भांड्यात काढून घ्यायचे. भांड्यामध्ये आपण कारले हे काढून घेतले. त्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार मीठ, अंदाजाने मीठ आपण घाला. त्यानंतर अगदी थोडीशी हळद, हळदमुळे आपल्या कारल्यांना छान कलर येईल आणि मिठामुळे काय होणार आहे, आपल्या कारल्यांना पाणी सुटेल आणि त्यामुळे आपलं जे कडवट पाणी असतं ते आपण काढून घेऊ शकतो. तर आता हळद आणि मीठ लावून 15 ते 20 मिनिटं आपण ठेवून देणार आहोत. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघाल जे कारले असतात ते अगदी मऊ देखील पडले आणि त्यांना छान पाणी सुटले आणि हे पाणी जर आपण काढून घेतले तर ते चवीला अजिबात कडू हे लागत नाही. अशा पद्धतीने जर आपण karlychi bhaji बनवली ना, आपले लहान मुलं देखील अगदी आवडून खातील याची तुम्हाला मी गॅरंटी देते. याच्यातलं पूर्णपणे आपल्याला पाणी हे काढून घ्यायचं आहे. अगदी दोन्ही हाताला अगदी हळूवार प्रेस करा जेणेकरून आपले कारले हे तुटणार नाही आणि जेवढं शक्य तेवढं पाणी हे याच्यातनं निथळून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण कारल्यांचं पाणी हे निथळून घेत आहे. बरेच जण काय करतात, कारले हे शिजून घेतात आणि ते पाणी फेकून देतात, पण अशा पद्धतीने करून घेऊ नका. त्याच्यातले जे काही घटक असतात ते संपूर्ण निघून जातात आणि त्यामुळे ते खाण्यालायक राहत नाही. तर आपले कारले हे तयार झाले. भाजीला फोडणी देण्यासाठी सर्वप्रथम कढई गरम करून घ्या. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला नेहमीपेक्षा अगदी थोडंसं तेल हे जास्ती घालायचं आहे. तर इथे 3 चमचे मी तेल गरम करून घेत आहे. तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर जे आपण कट करून घेतलेले कारले होते ते संपूर्ण यामध्ये टाकून छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत म्हणजे हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये आपण यांना तळून घेणार आहोत. यामुळे काय होणार आहे, याची अर्धी जी कुकिंग प्रोसेस असते आपल्या तेलामध्ये तळून होते आणि ज्यावेळेस आपण रस्सा भाजी बनवतो पण आपले जे कारले असतात अगदी छान कुरकुरीत ते चवीला लागतात आणि चविष्ट अशी आपली भाजी देखील ते तयार होते. तर मंद आचेवरती छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपण कारले हे परतून घेऊया. या पद्धतीने हलकेसे सोनेरी कलर येईपर्यंत कारले परतून झाल्यानंतर त्याच्यातलं संपूर्ण तेल व्यवस्थित निथळून घ्या आणि एका प्लेटमध्ये त्याला काढून घ्यायचं. तर मी व्यवस्थित असं तेल निथळून घेतले, जेवढं शक्य तेवढं निथळून घ्या आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आता काय करायचं, गॅस हा बंद नाही करायचा, लगेच याच्यामध्ये आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे. तर इथे अर्धा वाटी मी शेंगदाणे घेतले, अगदी थोडेसे सुके खोबऱ्याचे काप, एक हिरवी मिरची, 1 ते 1.5 इंचेचा आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपल्याला छान ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी करून बघा, अगदी छान अशी आपली भाजी तयार होते. हलकंसं सोनेरी कलर येईपर्यंत आपण संपूर्ण मसाले परतून घेतले, हे साहित्य परतून घेतले, ते देखील त्याच्यातलं संपूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून हलकंसं गार झाल्यानंतर नेहमी जसं आपण मसाला तयार करून घेतो, मिक्सरवरती बारीक फिरून घेतो, अगदी तसंच आपल्याला याला फिरून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपलं गार होतंय तोवर लगेच इकडे आपण आणखी पुढची तयारी करून घेऊया. तर काय करायचं, तेच तेल जर जास्ती वाटत असेल तुम्ही थोडं काढून घेऊ शकता किंवा अगदी आपल्या नेहमीच्या प्रमाणात असेल तर राहू द्या. तर अगदी कडकडीत तेलामध्येच मी मोहरी जिरे छान फुलून घेतले. ते फुलल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत याला देखील आता आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत छान हा कांदा मी परतून घेतला आहे. कांदा परतल्यानंतर लय मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, जर तुम्ही टमाटा खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही, आपल्या आवडीनुसार थोडाफार बदल केला तरी काही हरकत नाही. तर टमाटा हा लवकर मऊ पडण्यासाठी लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ हे घालून घेऊ. मिठामुळे टमाटा हा लवकर मऊ पडेल आणि आपली भाजी देखील अगदी पटकन ती तयार होऊन जाईल. तर मंद आचेवरती छान टमाटा देखील आपण शिजवून घेतला आहे. टमाटा शिजल्यानंतर लगेच याच्यामध्ये हळद, आवडीनुसार लाल तिखट, कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट आपण टाकून घेऊया. 1 चमचा यामध्ये धने पावडर, जर आपल्याकडे जिरे पावडर असेल ते देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. तर हे मसाले देखील आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. मसाले अगदी परफेक्ट असे परतून झाले, लय तळून घेतलेले कारल्याचे काप यामध्ये घालून याला देखील व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून घ्यायचं. मसाला अगदी छान आपला मिक्स करून झाला आहे कारल्यांमध्ये. लगेचच गरजेनुसार पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया. ग्रेव्ही आपल्याला कितपत हवी आहे त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. अर्धा ग्लास पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स केलं आहे. लय बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर आणि अगदी छान चविष्ट आणि कडवट आपली भाजी लागू नये त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडासा निंबूचा रस हा घातला आहे. हे संपूर्ण साहित्य घातल्यावर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आता छान आता आपल्याला याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय मसाला हा टाकून घेऊ नका. जर तुम्ही आधी शेंगदाण्याचं पावडर टाकून घ्याल तर त्यामुळे आपल्या भाजीला तरीही येणार नाही. तर मंद आचेवरती छान आपण उकळून घेतला आहे भाजीला. भाजीला छान उकळ आल्यानंतर जो आपण मसाला भाजून घेतला तर तळून घेतला तर तो मिक्सरला बारीक फिरवलेला यामध्ये संपूर्ण घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले कारले आधीच 40 ते 50% शिजून तयार झाले म्हणून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती आता ही भाजी शिजून घ्यायची. यापेक्षा जास्त वेळ शिजून घेऊ नका, कारली ही अगदी पटकन शिजून तयार होतात म्हणून फक्त 2 ते 3 मिनिटंच मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकाल 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस हा बंद करून घ्या आणि बघाल अगदी सुरेख असा आपल्या भाजीला कलर आला आहे आणि जेवढी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीची भाजी ही करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी छान अशी आपली रस्सेदार तरीदार अशी आपली कारल्याची भाजी ही तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.